नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आजचे हे स्वामी संदेश तुमच्या आयुष्याला वेगळे वळण देणारे आहेत. हे पवित्र स्वामी संदेश तुमच्यासाठी अत्यंत प्रेरणा देऊन जाणारे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Swami म्हणतात, बाळा, मी नेहमी माझ्या भक्तांच्या पाठीशी उभा असतो. तुझ्या रस्त्यामध्ये कितीही संकटे येऊ देत, तुझ्या आयुष्यामध्ये शत्रूंनी घेरा घालण्याचा प्रयत्न करू देत, कोणी कितीही तुला त्रास द्यायचा प्रयत्न करू देत, मी तुला साथ द्यायला आलो आहे. माझ्या प्रिय बाळा, तुला तुझ्या कठीण आर्थिक परिस्थितीतून तुला बाहेर काढायचं आहे. मी तुझ्या विश्वासातील देव आहे. तुझा विश्वास ढळू द्यायचा नाही. मी तुमच्या फायद्यासाठी कोणतीही परिस्थिती बदलू शकतो. मित्र हो, देवावर तुमचाही विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर माझे संरक्षण कवच मी तयार केले आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही संकटांना आता येणाऱ्या दिवसांमध्ये तोंड द्यावे लागणार नाही. कोणतीही गोष्ट तुम्हाला हानी पोचवू शकणार नाही. बाळा, येणारे पुढचे दिवस तुझ्यासाठी आनंदाचे, प्रेमाचे आणि तुमच्या इच्छांचे समाधान करणारे असतील. मी तुम्हाला चांगले आरोग्य, दैवी संरक्षण आणि तुमच्या अपेक्षांपेक्षाही जास्त आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आशीर्वाद द्यायला आलो आहे. तुमच्या आयुष्यात विपुलता, खरे प्रेम, आदर, सन्मान प्राप्त होणार आहेत. तुमचे आरोग्य, तुमचे कुटुंब, तुमच्या आर्थिक परिस्थिती स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने समृद्ध होईल. आणि मित्र हो, हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपला हा पवित्र स्वामी चॅनल Swami Leela हा सबस्क्राईब करा. देव म्हणतो, मी आता तुझ्यासाठी ती सर्व दारे उघडणार आहे ज्यातून तुझ्या नशिबाच्या चाव्या उघडणार आहेत. त्या दरवाजातून तुझ्या आयुष्याचे सर्व स्वप्नांची पूर्ती होणार आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती आणि तुमच्यावरती आपोआप बरसणार आहेत. मी तुमच्या सर्व गोष्टींची पूर्तता करायला आलो आहे. तुझ्या प्रियजनांना तुला भेटवण्यासाठी आलो आहे. लवकरच तुझे प्रियजन तुला भेटणार आहेत.
हा नशिबाचा दरवाजा आता तुझ्या भाग्याचा दरवाजा ठरणार आहे. देव म्हणतो, तू माझ्यावरती प्रेम करतो, माझ्यावरती विश्वास ठेवतो आणि म्हणून मी तुझ्या कायम पाठीशी उभा असतो. जेव्हा तू मला हाक मारतो तेव्हा मी तुझ्या हाकेला धावून येईन. मी तुझ्या कायम पाठीशी उभे राहीन. तुम्ही एखाद्या गोष्टींकडे सकारात्मकतेने पहा आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही तुमचे काम करत राहा. बघ बाळा, तुला तुझ्या कार्यात यश नक्कीच मिळणार. देवावर तुमचाही विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. देव म्हणतो, बाळा चिंता करू नकोस. आजचा हा पवित्र संदेश तुझ्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचव. देव म्हणतो, देव तुमच्यासाठी मार्ग शोधत आहे, तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्याचे काम करत आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेवून तुझे पाऊल हे टाकत राहा. मी तुझ्या मार्गातले सर्व अडथळे बाजूला काढले आहेत. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात तुमचे नातेसंबंध, प्राणप्रतिष्ठा, नवीन घडामोडी यांना आनंदाने सामोरे जाणार आहात. तुम्ही स्वतः तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता घेऊन येऊ शकता. मी तुम्हाला तशी ताकद दिली आहे. तू सतत माझे नामस्मरण करत असतो, म्हणून तुझ्या प्रगतीसाठी मी सदैव तुझ्या बरोबर असणार आहे. Swami माऊली तुम्हाला सांगत आहेत, माझ्या बाळा, देव तुमच्या जीवनात जे काही आणत आहे त्या येणाऱ्या प्रत्येक क्षणाला आनंदामध्येच बदलणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचे उत्तर मिळणार आहे. देव तुमच्या आयुष्यात मोठमोठ्या चांगल्या गोष्टींचा प्रवाह आणणार आहे. देव म्हणतो, माझ्या बाळानो, आजवर खूप काही सहन केले. माझ्या प्रिय बाळा, तुला त्यातून तुझ्या दुःखाच्या डोंगरातून बाजूला काढायला आलो आहे. चिंता करत रडत बसणं सोडून दे आता. देवाचे तुझ्याकडे बारकाईने लक्ष आहे. तो तुमच्या प्रार्थनेला योग्य वेळी उत्तर देईल. सर्वोत्तम असेल तेव्हा तुमच्यासाठी तो योग्य वेळ योग्य ते देईल. फक्त हार मानू नका. या अंधाऱ्या जीवनात आता प्रकाश पाडण्याचे काम देव करत आहे. देव म्हणतो, मी माझ्या कृपाआशीर्वादाने तुझे जीवन उल्हासित करत आहे, यात शंकाच नाही.
बघ बाळा, एखाद्या मोठ्या झोकेत आपण बसतो तेव्हा डोळे बंद करून आपण एका ठिकाणी घट्ट पकडून बसलेलो असतो, कारण तुम्हाला माहीत आहे मी डगमगलो आणि इकडे तिकडे झालो तर मला धोका आहे. बाळा, असाच विश्वास तू माझ्यावरती असायला हवा. माझ्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेव. मी तुला कधीच पडू देणार नाही, हरू देणार नाही. कारण भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमची परिस्थिती कशीही असू द्या, तुमचा देवावरचा विश्वास ढळू देऊ नका. तुम्ही नेहमी विजयी व्हाल. तुमच्या आयुष्यात एक दैवी शक्ती देव पाठवत आहे. तुम्हाला धरून ठेवलेल्या संकटातून तुम्हाला देव बाहेर काढणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती अचानक बदलू लागेल. देवाने तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक योजना योजल्या आहेत. येणारे तुमचे सर्व दिवस आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहेत. विश्वास ठेवा स्वामींवर. एक दिवस असा येईल, तुम्ही स्वामींकडे बघाल आणि म्हणाल, Swami मागितलं होतं त्यापेक्षा जास्त दिलं. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. आयुष्यात कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल सांगता येत नाही. मी माझ्या बाळाला कुठेही फसू देणार नाही. मी माझ्या बाळाला कोणत्याही वाईट संगतीत अडकू देणार नाही. मीच तुझा पिता आणि मीच तुझी माता आहे, हे ध्यानात ठेव. जे तुझे आई वडील सांगतील तेच तू कर. मी त्यांच्याच रूपात आहे. देव म्हणतो, या क्षणापासून तुझेही सुखाचे दिवस चालू होणार आहेत. कोणत्याही वाईट गोष्टींची चाहूलही तुला आता होऊ देणार नाही. तुझ्या प्रत्येक कार्यात तुला यश द्यायचं आहे. भगवंताला तुम्हाला तुमची सर्व स्वप्नांची पूर्ती करायची आहे. तो तुम्हाला मनाची शांती, आत्मविश्वास आणि स्वाभिमान देऊ इच्छितो. देव तुमची सर्व काळजी दूर करू इच्छितो. माझ्या बाळा, तू निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तर बघा मित्र हो, आजचे हे सर्व Swami संदेश तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.